शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मंत्री उदय सामंत यांनी या ऑपरेशनचे दावोसमधून सुतोवाच केले होते. त्याप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बडे नेते गळाला लावण्यास सुरुवात सुद्धा केली आहे. राजन साळवी यांना आपल्याकडे खेचत शिंदेंनी पहिला डाव टाकलाय. यातच आता उद्धव ठाकरेंचे कोकणातील शिलेदार गुहागरचे आमदार भास्कर जाधव हे देखील ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली. पाहूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
की भास्करराव जाधव साहेबांनी जरी विचार केला तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत.
मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही.
राजन साळवी झाकी है, भास्कर जाधव बाकी है, असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण कोकणातील ठाकरेंच्या या एकमेव टायगरनं नाराजीची डरकाळी फोडली आहे. आपल्याला क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नाही अशी खंत आमदार भास्कर जाधवांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे 2 दिवसांपूर्वीच उद्योगमंत्री उदय सामंतांनी भास्कर जाधवांना शिवसेनेत येण्याची खुली ऑफर दिली होती.
बाळासाहेबांचा विचार प्रामाणिकपणानं पुढे नेला, त्याच्यामुळे उशिरा का होईना युबीटीतील सगळ्या लोकांना हे कळायला लागलेलं आहे की वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारे हे एकनाथ शिंदे साहेबच आहेत आणि म्हणून कुठचंही ऑपरेशन न राबवता अनेक मंडळी शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. की भास्करराव जाधव साहेबांनी जरी विचार केला तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत.
महाराष्ट्रामध्ये मला एक मानणारा वर्ग आहे, पण माझं दुर्दैव प्रत्येक वेळी मला आडवं आलेलंच आहे. खरं सांगायला गेलं तर मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही.
शिवसेना पक्षामध्ये विधिमंडळाचा गटनेता म्हणजे नावा ज्या वेळेला चर्चा आली त्यावेळेला सर्वांनीच एकमताने भास्कररावांचं नाव सुचवलं आणि त्यामध्ये त्यांचा सुद्धा सन्मान आहे. आता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा दरवाजा त्यांना नेहमीच उघडा असतो, त्याच्यात त्यांनी बोलावं विस्तृतपणे.
कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मात्र यंदाच्या विधानसभेत कोकणात भास्कर जाधवांच्या रूपानं ठाकरेंच्या शिवसेनेचा एकमेव आमदार निवडून आला. त्यामुळे या फायरब्रँड नेत्याला गळाला लावण्यासाठी शिंदेंची शिवसेना सरसावली आहे. भास्कर जाधव का नाराज? मविआ सरकारच्या काळात मंत्रिपद न मिळाल्यानं तेव्हापासूनच नाराजी. भास्कर जाधवांच्या नाराजीमागे कोकणातील ठाकरेंच्या शिवसेनेतील अंतर्गत संघर्ष कारणीभूत. शिवसेनेतील फुटीनंतर भास्कर जाधवांनी आक्रमकपणे ठाकरेंच्या बाजूनं किल्ला लढवला. भास्कर जाधवांचं राजकीय वजन 3 वर्षात चांगलंच वाढलं. भास्कर जाधवांचं राजकीय वजन वाढणं शिवसेनेतल्या वरिष्ठ नेत्यांना खटकल्याचं बोललं जात आहे. पक्ष संघटनेच्या कामातून डावललं जात असल्याची भास्कर जाधवांची तक्रार आहे. विधानसभेत विधिमंडळ नेतेपदासाठी भास्कर जाधव इच्छुक होते.
परंतु मी अनेक वेळा असं सांगितलेलं आहे की भास्कर जाधव हे विधिमंडळातील सिनियर आमदार आहेत.
त्यांचं संघटन कौशल्य आहे, ते महाराष्ट्र फिरू शकतात, त्यांनी मंत्री म्हणून काम केलंय, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलंय. आणि मी अनेक वेळा असं प्रामाणिकपणानं सांगितलं की अशा व्यक्तीचं मार्गदर्शन भविष्यामध्ये आम्हाला जर मिळणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. शेवटी त्यांनी काय विचार करावा काय नाही करावा हा वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे ना, परंतु ते सिनियर आहेत आणि एक मात्र नक्की आहे, त्यांचा जो आवाका आहे, त्यांची जी भाषणशैली आहे, त्यांचं जे वक्तृत्व आहे, त्याच्यानंतर त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, त्याचा नक्कीच उपयोग करून घ्यायला काही लोक कमी पडले असतील.
भास्कर जाधवजी हे पहिल्यापासूनच कामाला प्राधान्य देणारे नेते आहेत, पण भास्कर जाधव हे नेहमीच धडपड करणारे नेते आहेत आणि त्यांना जास्त काम केलेलं आवडतं. त्यांच्या पक्षात मला भूमिका माहीत नाही. आमच्या पक्षात जर कोणी आता म्हटलं संघटन पर्वामध्ये आम्ही येतो आहे तर आम्ही त्यांना घेतो, पण आम्ही काही भास्कर जाधवबद्दल चर्चा नाही, त्यांच्याशी बोललो नाही, त्यांना त्या ठिकाणी कुठला निर्णय घ्यायचा त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे.
भास्कर जाधवांचा शिवसेना राष्ट्रवादी शिवसेना असा राजकीय प्रवास राहिला आहे. इतर अनेक समकालीन नेत्यांपेक्षा उजवं कर्तृत्व, संघटन कौशल्य, झपाटून काम करण्याची क्षमता, प्रभावी वक्तृत्व, हजरजबाबीपणा हे सारे गुण असूनही ते उपेक्षित राहिलेत. ठाकरेंच्या शिवसेनेची मुलूख मैदान तोफ, सत्ताधाऱ्यांना शिंगावर घेणारे फायर ब्रँड नेते अशी त्यांची ओळख आहे. उद्धव ठाकरेंच्या कोकणातील हा एकमेव शिलेदार जय महाराष्ट्र करणार का असा प्रश्न त्यामुळेच उपस्थित होतोय. रत्नागिरीहून राजन चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.